Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांना, आज तुम्ही खूप भाग्यवान ठरणार आहात, कारण देवाने लाडक्या भक्तांसाठी पाठवलेला हा संदेश तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे चुकूनही या परमेश्वराच्या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करू नका. जर तुमचा आपल्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. तुम्ही स्वतःला कधीच कोणापेक्षा कमी समजू नका, कारण तुम्हाला देवाशी रोज मार्गदर्शन ऐकायला मिळत आहे आणि तुम्हाला रोज आशीर्वाद प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमच्या डोक्यावर आपल्या ईश्वराशी नेहमी हात असणार आहे. त्यामुळे बाळांनो, कधीच स्वतःला कमी समजू नका. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार असाल तर हे आपले स्वामी समर्थ मराठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. अजिबात चिंता करायची नाही, कारण आजपासून तुम्हाला देवांचे हे मार्गदर्शन खूप पुढे नेणार आहे. बाळांनो, कधीच कोणाला कुठला दिवस वाईट नसतो. प्रत्येक दिवस चांगला असतो, परंतु आपल्या विचारांवर वर ते अवलंबून असतं की आपण त्या दिवसाला चांगला बनवतो की वाईट बनवतो. जर एखाद्या दिवसाची सुरुवात तुम्ही खूप सकारात्मकपणे सकारात्मकपणे ऊर्जेने आणि देवाच्या नाकारा नामस्मरणाने करत असाल तर तुमचा तो संपूर्ण दिवस चांगला जाणार असतो. पण जर तुम्ही एखाद्या दिवसाची सुरुवात नकारात्मक विचाराने, चिडचिडीने, भांडणाने करत असाल तर तुमचा पूर्ण दिवस खराब जात असतो. त्यामुळे आता येथून पुढे कधीच कोणासोबत भांडायचं नाही, चिडचिड करायची नाही आणि मनात असलेले सर्व नकारात्मक विचार आहे ते थांबवायचे आहे. जर तुम्ही तुमच्या नकारात्मक विचारांना तुमच्यासोबत घेऊन पुढे जात असाल तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही जीवनाच्या मार्गावर कायमपणे येणारा हा देव तुम्हाला नेहमी सांगत असतो की बाळा, नकारात्मक विचार कधीच तुझे चांगले होऊ देणार नाही. जेव्हा तुला सकारात्मक विचारांची सवय लागेल तेव्हा तुझे आयुष्य बदलणार, तोपर्यंत तू कधीच प्रगती करू शकणार नाही. म्हणजे बाळा, नकारात्मक विचारांना येथेच थांबवता येते.
त्यांचा अंत करून टाक आणि सकारात्मक विचारांना चालना दे. मग तू आता विचार करत असशील की सकारात्मक विचार करायचे तरी कसे, तर मला कधी पण दिवसाची सुरुवात जर देवाच्या नामस्मरणाने, शांततेने आणि ऊर्जेने होत असेल तर तुझ्या मनात आपोआप सकारात्मक विचारांची चालना तयार होईल आणि ही चालना तुला अनेक नवनवीन विचार, नवनवीन प्लॅन बनवण्यासाठी तुला प्रोत्साहित करतील. आणि बारा बाळा, जर तुझे ऊर्जेने भरलेले शरीर असेल तर तुझ्या मनात कधीच नकारात्मक विचार येऊ शकणार नाही. आणि बाळा, ही ऊर्जा तुला देवाच्या नामस्मरणामधून प्राप्त होऊ शकते. एखाद्या चांगल्या विचाराने ऊर्जा तुला प्राप्त होऊ शकते. मनोरमा या सर्वांचे एकमेकांशी संबंधित जोडलेले आहे. जेव्हा हा संबंध तुला समजेल त्या दिवशी तू जीवनात काय सध्या करायचे त्यासाठी प्रयत्न नक्की करशील. मधुबाला या जीवनातील कधी काही घडेल, काही घटना नाही, हे सर्वात जवळ लांब नाही. जर तुला वाटत असेल की तुझ्या सुखाचे दिवस लवकर यावे तर तू कशा प्रकारे मार्ग करशील आणि हे तुला देव सांगत आहे. म्हणून हा संदेश सोडून जाऊ नकोस, शेवटपर्यंत नक्की ऐक. सर्वांचा काही ना काही संबंध जोडलेला गेला आहे. आज तो हा व्हिडिओ बघत आहे ज्यांचा संबंध तुला जाऊन समजणार आहे की हो, आपण आज जे ऐकले ते उद्या तसं झालं. हळूहळू जसा विचार करतो आपल्या आयुष्यात तसं घडत असतं. जर तू आजचा हा सकारात्मक व्हिडिओचा पूर्ण पाहिलास तर तुझ्या जीवनात उद्या सर्व काही सकारात्मक घडणार आहे. मनोरमा असं अजिबात समजू नको की हा व्हिडिओ फक्त बघतो आणि म्हणून बघतो आहे, परंतु तुला ज्या व्हिडिओतून जे मिळते आहे ते सर्व मिळण्याचा तो प्रयत्न नक्की कर. जीवनात कुठली गोष्ट तुला फुकट मिळणार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तुला काही ना काही प्रयत्न करावे लागणार आहे. प्रारंभाला पूजा क प्रयत्नाशी पराकाष्ठा करते कर्जे मिळत आहे ते घेण्याचा प्रयत्न कर. श्री स्वामी समर्थ.